लिंबू मिरचीचं लोणचं, तेही वर्षभर टिकेल असं, आणि त्याला लागणारं साहित्य म्हणजे अगदी चार जिन्नस. सुरुवातीला लिंबू आणि मिरच्या धुवून कोरड्या करून घ्याव्यात. आपल्याला हवे तसे लिंबाचे काप करून घ्यावेत. मिरच्या एकाचे दोन भाग किंवा मधून चिरून घेतल्या तरी चालतील. एका भांड्यात लिंबू आणि मिरच्या एकत्र करून घ्याव्यात. मोहरी मिक्सरमधनं बारीक करून घ्यावी. या लोणच्याला लागणाऱ्या चार गोष्टी म्हणजे बारीक केलेली मोहरी, मीठ, हिंग आणि हळद. यात आपण घालतोय 2 चमचे मोहरी, 2 चमचे हळद, 1 ते 1.5 चमचा हिंग आणि 1 वाटी मीठ. सर्व गोष्टी नीट एकत्र करून घ्यायच्या. मी हे मिश्रण रात्रभर असंच पातेल्यात ठेवलं. लोणचं अजून रसरशीत होण्याकरता त्यामध्ये काही लिंबाचा रस घालावा. तिखटाचं प्रमाण जास्त हवं असल्यास यात आणखी थोड्या मिरच्या घालायला हरकत नाही. 2 ते 3 दिवसांमध्ये हे लोणचं मी बरणीत भरून घेतलं.
हे लोणचं चवीला अतिशय चवदार, तिखट, आंबट आणि चमचमीत असं होतं. सो नक्की ट्राय करा. माझं चॅनल नवीन आहे, सो लाईक आणि सबस्क्राईब करा. I need your support. Thank you.